G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकरांच्या पराभवामुळे महायुतीच्या अनेक आमदारांना धडकी भरल्याचे दिसून येत आहे. अवघ्या काही महिन्यांच्या अंतरावर राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. परवा लोकसभा निवडणुकीचा लागलेला निकाल मतदारसंघातील पाच सत्ताधारी आमदारांसाठी धोक्याची घंटा ठरली आहे. हिंगोली विधानसभा दोन वेळा निवडून आलेले आमदार तानाजी मुटकुळे यांच्या मतदारसंघात कमी मतदान पडल्याची चर्चा आहे. तसेच महायुतीमध्ये सामील होणारे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील नवीन वसमतचे आमदार राजूभैया नवघरे व कळमनुरीचे शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर या सर्व मतदारसंघामध्ये भाजपासाठी कमी मतदान झाल्याची चर्चा आहे. कारण भाजपाच्या श्रेष्ठ नेतृत्वाने देवेंद्र फडणवीस यांना मागील काही महिन्यात यवतमाळ येथे झालेल्या सभेत कमी मतदान झाल्यास त्या आमदारांचा वेगळा विचार केला जाईल अशी हमी दिली होती. तसेच मराठा समाजाचा आरक्षणासाठी असलेला रोष व भाजपा युतीचे फोडाफोडीचे राजकारण हे मतदारांनी त्यांच्या मतपेटीतून सांगितलेले आहे. यामुळे श्रेष्ठ नेतृत्व काय भूमिका घेईल व आपण स्वतः मतदाराच्या किती मनात उतरणार आहोत याची परिकष्टा नक्कीच येणाऱ्या विधानसभेला होणार आहे. म्हणूनच हिंगोली जिल्ह्यातील सर्व आमदारांना धडकी भरल्याची जिल्ह्यात चर्चा आहे. प्रतिनिधी नागेश पांचाळ, डोंगरकडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.